मग पीक घेतल्यापेक्षा झेंडे लावले तर बरं.
शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी काढलेला सातबारा कोरा पायदळ यात्रेचा आजचा दुसरा दिवस. बच्चू कडूंची पदयात्रा आज वाशिम जिल्ह्यातून यवतमाळ जिल्ह्यात प्रवेश करणार. आज वाशिम जिल्ह्यातील उंबरडा बाजार, लोही, तरनोरी, मानकी गावातून जात आहे बच्चू कडूंची यात्रा. यात्रेच्या माध्यमातून गावागावात जाऊन कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना जोडणारा स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पापळ गावातून निघाली काल ही यात्रा. चौदा जुलै आणि दोन ऑक्टोबर हे प्रचंड आक्रोश करणारा आंदोलनाचा दिवस असेल. शेतकऱ्यांसाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे. चौदा यवतमाळ जिल्ह्यातील वसंतराव नाईक यांच्या स्मारकासमोर चिंतन बैठक घेणार, तेथून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू. दोन ऑक्टोबरच्या आंदोलनासाठी गावागावातील शेतकरी मुंबईकडे दाखल होण्यासाठी जनजागृती करत आहे. तर दोन ऑक्टोबरला लाखो शेतकरी विधान भवनावर धडकतील. देशातील पहिली शेतकरी आत्महत्या ज्या गावात नोंद झाली त्या यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण या गावात बच्चू कडू जाणार.
करण्यात आलेले आहेत, कसं पाहता?
केंद्रात सरकार, राज्यात सरकार, जिल्हा परिषद त्यांची, महानगरपालिका त्यांची, सगळं घरावर झेंडे भाजपचे आता शेतातच राहिले होते, ते त्याच्यात लावून टाकतोय. नाहीतरी शेती पेरून काही फायदा नाही. तुम्ही सांगतोय का आज अशी अवस्था आहे तर का पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही. चौतीसशे रुपयात आमची सोयाबीन गेली, चार क्विंटल पिकली, चार त्रिक बारा हजार, ते पाचशे पाचशे पकडले तर चार पंचे वीस, बारा आणि तेरा आम्ही पाहतोय पंधरा हजाराचं सोयाबीन आलं एका एकरामध्ये, आणि एका एकरात ऐंशी हजाराचा खर्च आला. मग पीक घेतल्यापेक्षा झेंडे लावले तर बरं. म्हणजे आम्ही वावरासहित तुमच्या पार्टीत येतो ना, आता कमळ लागले का घेऊन घेत जा तुम्ही.